जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. पत्रकारांमुळेच नागरिकांच्या शासन दरबारी असलेल्या अनेक अडचणी सोडवणे सहज शक्य होते. सामान्य नागरिक हा अधिकारी व महसूल विभाग असो, पोलीस विभाग असो, पत्रकार हा या दोघांमधील दुवा आहे, असे प्रतिपादन नंदुरबार तहसीलदार मिलिंद कुलथे यांनी पत्रकार दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार सन्मान सोहळ्याप्रसंगी केले. 7 जानेवारी 2025 रोजी नंदुरबार तहसील कार्यालयात तहसीलदार मिलिंद कुलथे यांनी पत्रकार दिनाचं औचित्य साधत नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघातील पत्रकार बांधवांचा सन्मान व सत्कार केला. याप्रसंगी निवासी नायब तहसीलदार विजय बोरसे, नायब तहसीलदार नितीन पाटील, अमृतकर यांच्यासह महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महत्त्व या समाजामध्ये किती मोठा आहे हे आपण खरं तर समजून घेतलं पाहिजे की लोकशाहीचा चौथा प्रमुख स्तंभ म्हणून पत्रकारितेला मानलं जातं, तो स्तंभ मानला जातो.
हां. हां. हां, जगदीश बाबू.
पत्रकारिता खरं तर हे खूप म्हणजे व्यापक असं स्वरूप आहे. राजपूत साहेबांनी त्याच्याविषयी बराच प्रकाश टाकला किंवा सांगितलं की पूर्वी काय होतं की फक्त प्रिंट मीडिया होता, आता पत्रकारितेचं स्वरूप जरा बदललेलं आहे. पोर्टल आले, न्यूज चॅनल आले, तंत्रज्ञानाच्या मदतीने गतिमानता या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि ज्या काही बातम्या आहेत, जे काही वृत्त आहे, त्याचा प्रसार प्रचार हा खूप वेगाने जनतेपर्यंत आणि लोकांपर्यंत पोहोचत असतो. आणि पत्रकार हे समाजाचा आरसा आहे असं म्हटलं जातं, किंबहुना सत्यच गोष्ट आहे की समाजामध्ये जे काही घडतं त्याला आपल्या लेखणीच्या माध्यमातून, मग तो प्रिंट मीडिया असेल, पोर्टल असतील, न्यूज चॅनल असतील, या माध्यमातून समाजामध्ये जे काही घडतं आरसा स्वरूपाने सत्य परिस्थिती आपण मांडण्याची त्या ठिकाणी दखल घेत असतात. थोडं मागे पुढे झालं किंवा काही विलंब झाला तर त्याला काही फरक पडणार नाही, पण एखाद्या गरिबाचं, विद्यार्थ्याचं जर काम असलं आणि तो जर म्हटला, साहेब माझ्या मुलाचं उद्या ॲडमिशन आहे अमुक अमुक कॉलेजला, तुमचा दाखला आम्हाला तात्काळ पाहिजे. आता दाखल्यांसाठी, वेगवेगळ्या दाखल्यांसाठी शासकीय निर्णयांनुसार, शासन निर्णयानुसार वेगवेगळा कालावधी आहे. कुठला दाखला 7 दिवसात द्यावा लागतो, कुठला 15 दिवसात आहे, कुठला 21 दिवसात आहे. परंतु आमचं असं आहे किंवा माझाही स्वभाव असा आहे की असं न हे करता त्याची जी काही गरज आहे ती गरज ओळखून आपण वागलं पाहिजे. जरी 7 दिवस आहेत, 15 दिवस आहेत, त्याला काय लागतं, काढायचं, बघायचं, काय त्रुटी असेल सांगायचं, नाही तर एकूण एकंदर काय की सर्वसामान्य लोकांसाठी प्रशासन काम करतं असं माझा ठाम विश्वास आहे. आणि तुमचं देखील एक चौथा स्तंभ म्हणून तुम्ही देखील राजपूत साहेब अपेक्षा हीच आहे की आपलं आता हे जे काही सगळं चाललंय, नगरपालिका काम करते किंवा शासनाचे जे काही वेगवेगळे विभाग आहेत, महसूल आहे, आरोग्य आहे, सार्वजनिक बांधकाम आहे, नगरपालिका आहे किंवा कलेक्टर आहे, कलेक्टर ऑफिस असेल किंवा तुमच्या बातम्या तुम्ही बघा, बातम्यांचं तुमच्या अवलोकन करा की एकूण एकंदर हे सर्वसामान्य माणसांसाठीच आपण काम करत असतो. आमच्याकडे जे पुरवठा विभाग आहे, पुरवठा विभागामार्फत जे काही धान्याचं वाटप केलं जातं, श्रीमंत व्यक्ती कोणी धान्य घेतो का? अपवाद असतील, लोक म्हणतात गावातल्या श्रीमंत लोकांकडे धान्य आहे, मग आम्ही म्हणतो बाबा तुम्ही तक्रार करा, सांगा, आम्ही चौकशी करून त्याचं बंद करतो. पण फार श्रीमंत व्यक्ती याचा काय धान्याचा लाभ घेत नाही, ते गहू तांदूळ ते खात नाही. किंवा दाखल्यांचं वितरण असू द्या, किंवा आता आमच्याकडे संजय गांधीच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्याच्यामध्ये प्रतिमहा प्रति लाभार्थी 1500 रुपयाचा लाभ मिळतो. तुम्हाला पण माहीत असेल की श्रावणबाळ आहे, संजय गांधी आहे, इंदिरा गांधी वृद्धापकाळ आहे. अनेकांना खरं तर त्याची गरज असते आणि ते सर्वसामान्य लोक असतात. तुमचं आमचं काम हे सर्वसामान्य लोकांसाठी आहे. हे ब्रीदवाक्य खरं तर आपण लक्षात ठेवून या ठिकाणी काम केलं पाहिजे.